मित्रांनो, सुंदर असं हॉलचं काम चालू आहे. बंगल्याचं झालंय, भाड्यानं दिलाय. हे बी भाड्यानंच द्यायचा आहे, एवढा बसून काय फायदा नाही आहे याचा. आणि कॉल पडलाय, द्राक्षाचा सीझन चालू झालेला आहे आणि आमच्या भागात जादा प्रमाणात द्राक्ष निर्माण होतात. इथं चिमण्या आणायच्या अजूनही राहिलेत. सीझन चालू झाला द्राक्षाचा की साप अडकायला चालू होत्यात. शाळा आज आहे आणि थोड्याच वेळात आपण साप पकडायला जाऊया मित्रांनो. आणि हे रेस्क्यू पाहण्यासारखं आहे. साप पहिला सुरुवातीला सीझनमधला अडकलेला आहे. छान असं गार्डन तयार झालं. एका वर्षात हे झाड आले, जसे पाहिजे ते तसे. बंगला पण मित्रांनो भाड्यानं दिलेला आहे. पहिला चुकीचा भाडोत्री आला, तो बदलून द्राक्ष व्यापाऱ्यासाठी दिलेला आहे. आणि रोहित आणि अथर्व तसंच झाले. तर आज आबाळ आले, आबाळ आले की सापांचे कॉल चालू होते. बस की. याच्यात बस.
आ.
मागणं घेता येतं. जाळीत अडकलाय साप. त्यामुळे नाही का त्या बबल्यामुळं आपला हे झाला. हा. भाडोत्री पळाला, घरी पैशाचा गाव ढवळा. बंद करून बघायचं.
हा. हा.
काय का काय नाही. मित्रांनो, मसर बघा कशा आहेत माळाला.
त्याच्या
तिकडे जाऊ.
तुम्ही बोलवलं.
तुम्ही कशाला बोलवलं? आम्ही साप आहे म्हणून आलोय. आता आलोय ते आलोय, जेवायला फिवायला. आम्ही साप धरायला चाललोय. आलो रे भैया जाऊन पुढं नारळापासून ह्याच रस्त्यानं जाऊ काय? मित्रांनो, नरसिंह गाव येत आहे आणि अथर्व आपल्या सोबत आहे साप पकडायला. त्याचा बाबी जागीरदार आहे, जागीरदार खटावकर. चला साप धरायचा आहे, चला. कसा जात धरतो इथं, धरायसाठी झालाय. हा, आणि मित्रांनो बघा द्राक्ष कसे तयार झालेले आहेत. व्यापारी पण आपल्यात येऊन थांबलेले आहेत. आणि द्राक्ष बागांचा सीझन चालू झाला की पाखरं द्राक्ष बागा फोडतात. एक नंबर क्वालिटीचा घड असतोय. आता समजा लोकांनी मला प्रश्न विचारलाय जाळी का लावायचे, तर हा एक जरी मणी फोडला तर या फोडलेल्या मण्यातून चिलटं होतात आणि ही द्राक्षे बाद होतात. सोन्यासारखी द्राक्ष आहेत ना, बाद होतात. आणि जाळीत असे टाकल्यामुळं पाखरांचं प्रमाण कमी येतं आहे. चला तर उघडाय साप. छोटा सर्प मित्र आलाय साप पकडण्यासाठी. बघा कसा शेतकऱ्याने.
मारत नाही.
हा
अडकले सकाळी
जिवंत आहे ना. आणि बघा मित्रांनो, जाळ्या अडकवस्तोर साप अडकलेला आहे.
हो, अडकले.
मस्त असा मोठाच्या मोठा धामण साप आहे, रॅट स्नेक. रोहित माझ्या समोर आहे, वेल्डिंग चालू आहे. द्राक्षवाले आलेत आपल्यात, व्यापाऱ्याला दिला बंगला. करकमच्या अण्णा म्हणून आहेत, पार्टी चांगली आहे द्राक्षासाठी.
काय मला पातळ नाही
पाताळ आहेत ह्या वर्षी माल. नाही काढ, कट कर. कात्रे आहे का भैया? चालू करा, करा मदत, काढा. आणि एक दोन साप.
त्यामुळे वळल्या मला.
काही शेतकऱ्याने अशी कात्री ही करू खायची आणि
एवढा अडकले बघा,
का जे हृदय आहे ना तिथंच त्याला लॉक झाला.
अडकते त्याच्यात. पुढे जाऊ.
सोड सोड सोड, आता काय अडचण नाही.
कुठं चाललंय? आज चाललंय नरड्यात. सोड.
ला लावा नरड्याला फास लावतोय काय याला.
फुसफुसायला लागले राहून.
मागं.
शेपट जरा तर.
अवस्था बघ माझी.
कुठनं घाण टाकली होय ना?
हा गलो हो घेऊन.
आज झाले.
बघून राहायला.
ही सर्पमित्राची व्यथा.
वाचवायला जायचं.
आपण वर्षाला जाळ्या फाडायची भानगड झाली.
वर्षाला झालं या. पण हे साप आहेत म्हणून तुम्ही सुरक्षित आहे, ध्यानात ठेवा दामन.
नाही, बरोबर आहे.
हा, हे साप तुमच्यासाठी लाख मोलाचे आहेत.
नाही, आता जर वर बांधतो अशी जाळी.
नाही, वर बांधली तर पाखरं जाणार तुमची. एक आहे हा.
ते पण आहेच म्हणून बांधला, पर काय करायचं?
सगळं काय लय वाईट अवस्था शेतकऱ्याचीच.
पर काय हे अडकून मारू तर वाटते.
कुणीकडं पण <coughs> नाही साप मारणं <coughs> कायद्यात बसत नाही.
मग ते कायद्यात नाही, बरं इथं आपल्याला मदतच करते होय.
मदत करते, उंदरं खाऊन तुम्हाला मदत करणारा साप आहे.
मग
आता तो मगाशी म्हणाला की मला आयुष भाऊ इथं साप सोडचल. अरे नाही बाबा म्हणलं, तुमच्या हाईत ते तर साप राहिले पाहिजे.
नाही, पाहिजेतच म्हणा.
घाण आगलं ना
लय आणलं 4-5 दिवसाचं.
पांढरं दिसतच नाही होय जाळीत ना.
ते भैया, कट होईना की रे.
ते गुत्ता लय केलाय त्यानं.
साप धरणं तर भैया सोपं आहे का? टाइम द्यायला लागतंय, वेळ द्यायला लागतोय, पळायला लागतंय.
एका जागेला गुत्ता झाल्यामुळे जाळी पण तापण.
आला.
चप.
गप.
थांब तिथं.
इकडे या, इथं धर.
धर त्याला, जा.
धर. किती बघा त्याचं नरड किती वाईट अडकलंय बघा, बघू वाटतंय का?
डोळे तोंड बघायचं.
हाय, गुंडाळी झाल्यामुळं नाही त्यामुळे अडकलं हो.
तोंडात पण दिलं त्याच्या.
हो, लय गोंडाळलाय फास्ट.
कट करून निघणार नाही तो.
मधला हा पहिला साप आहे जाळीत अडकला.
होय.
आता इथनं आमची ड्युटी हीच, जर वर्षी आपण इथं साप वाचवतोय, कळलं जाळीतून?
होय, गेल्या वेळेस 2-3 वाचवले.
हा, मग लोक म्हणतात तिथं सोडून तिथं सोडू नका, तो तर शेतकऱ्याचा मित्र. किती वाईट अवस्था झाली, अडकलं या.
जाळी मात्र गेली पासपोर्ट.
पटपट ते तोंडात कशा अडकल्या जाळी.
निघलं का कुठं खाच राहून काय फायदा नाही. आणि मित्रांनो, खरंच भयंकर कष्टातून हागलं घेऊन सगळं पाक घाण
<laughs>
धुवून हागले.
केला मला त्यानं. आणि हा साप अन्न साखर, नाव काय भैया तुमचं?
गोरखनाथ शेंडगे.
गोरखनाथ शेंडगे म्हणून आहेत, माझ्याच भागातले शेतकरी आहेत.
हा दांड काय?
दांडगा म्हणजे काय, हा तर घट्टच आहे. आणि तुम्हाला पण कळलं या, हे फायद्याचं आहे.
हा
आणि मित्रांनो, खरंच हा साप फायद्याचा आहे, जो की शेतकऱ्यांना मदत करणारा. शेंडगे साहेबांचं अभिनंदन आहे. द्राक्षाचा सीझन चालू झाला आहे. पाखरं ज्यावेळी अडकतेत, साप अडकतात म्हणजे पाखरासाठी जाळी लावायला लागतात, शेतकऱ्यांचं भयंकर नुकसान होतंय, चिलटं होते आणि माल बाद होतोय. त्यामुळं हा साप त्यांनी वाचवला शेंडगेंनी. गेल्या वर्षी सीझनला इथं साप वाचवलेले आहेत आणि याला थोड्याच अंतरावर दूरवर सोडला जाईल. बागायतदारांनी दक्षता घ्यायची. सकाळी आलं येडा मारताना लक्ष द्यायचं की धामण साप शेतकऱ्यांच्या फायद्याच्या इथे. इथं तलाव आहे नरसी या गावचा, इथं जरी घोणस सापांचं प्रमाण वाढलं तर हे साप कर्दन काळ ठरतात. त्या सापांना, विषारी सापांना आणि शेतकऱ्यांना 200 ते 300 उंदरं खाऊन मदत करतात. कुठं सोडूया भैया?
काय कुठं पण सोडतेस काय नाही मला.
चला या इकडं बाहेर सोडूया, जाऊन त्याला तिकडं हाणूया. किती चांगला साप आहे, पण लक्ष ठेवायला
एवढ्या तर
जाऊन तिकडे कडाला दिव्या सोडून आणि आला पुन्हा आपण वाचवलं तिथं. आणि हा साप जोपर्यंत आहे खरंच तोपर्यंत धोका नाही ना भैया, कळलं ना?
हळूहळू पडेल ते.
लई भारी साप आहे. शेतकरी आहेत त्यांचं शतश अभिनंदन. असे शेतकरी तयार होणं गरजेचं आहे. हा जो साप आहे धामण साप, त्यांनाही परफेक्ट माहीत आहे की बिनविषारी आहे, बरोबर?
बरोबर आहे.
त्यांनी सर्पमित्राला 2 फोन करून मला बोलवून घेतलं आणि ह्या सुंदर सापाला त्यांनी वाचवलेलं आहे. किती उंच आहे बघा, जरा कमी त्यांच्या हाईटचा आहे हा साप आणि तेच त्याला रिलीज करतील. धरा नाही ते धरा नाही हो, अहो मी सांगतोय धरा.
वाटतं
आणि हा किती सुंदर साप आहे बघा, मानवी वस्तीत आलेला मस्त असा. ते लहान बाळ खेळालंय तरी त्याला नाही धोका करत. धरा सोडा. प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय कोणी असा साप धरू नका.
रडतीस काय?
शेंडगे कुटुंबियांचं समाधान की त्यांनी हा साप वाचवलेला आहे. किती सुंदर आहे बघा हा साप, मस्त असा गेलेला आहे. दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुंदर असा साप आहे. आता गप जाऊन दे.
आणि जागीरदारचा पोरगा आहे. किती पर्यावरणात सुंदर असा रिलीज झाला आहे बघा. शेंडगे यांची बाग आहे आणि हा तुमचाच आहे शेत तलाव आहे आणि याच्यापासून कोणालाही धोका नाही आहे, कुणालाही भीती नाही आहे.
भावाचं. नाही.
आणि हा सुंदर गेला बघा आणि छान असा पाण्यात गेलेला आहे.
हा, पाणी.
मस्त गेला पाणी पिण्यासाठी, पण हागला माझ्या अंगावर सगळा आहे ना. या सर्वांचं शतश अभिनंदन. मस्त असा त्यांनी साप वाचवलेला आहे आणि असंच सर्वांनी साप वाचवलं पाहिजे, बरोबर आहे? तर या अन्न साखळी आणि समतोल राहील. आणि अथर्वचं पण अभिनंदन. कुठं अथर्व साप? कुठे गेला? कुठे गेला? गेला. आणि अशा रीतीनं तो निसर्ग आदिवासात त्याचा रिलीज झालेला आहे. शेंडगे कुटुंबियांचं शतश अभिनंदन. खऱ्या अर्थानं तुम्हीच साप वाचवताय आमच्यापेक्षा.